दुपारचे पावणे दोनच्या आसपास वाजलेत आणि आता बघा मोठा पाऊस आला आता आणि आम्हाला जायचं आहे हॉस्पिटलमध्ये, कारण की निधीची तब्येत ठीक झाली आहे पण खोकला काही तिचा जात नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला आता दोन वाजताचा अपॉइंटमेंट घेतलेला आहे डॉक्टरचा, पण आता पाऊस चालू झाला, थोडंसं थांबून त्याच्यानंतर आपण निघूया डॉक्टरकडे, कारण की पाऊस जायची वाट बघावी लागेल. खूप जोरात पाऊस आहे. ऑटोनेच जाणार आहे आपण, पण तरी पण थोडा बहुत ऑटोमध्ये पाऊस लागतोच ना, त्याच्यामुळे थोडंसं थांबूया. आणि पाऊस थांबला त्याच्यानंतर आम्ही निघालो हॉस्पिटलकडे पाऊस थांबल्यानंतर. आणि ऑटोमध्ये आहे मी, यशोदा आणि निधी बाळ. कोण आहे रे? कोण आहे? कोण आहे? कोण आहे? कोण आहे? हां, मोबाईल पाहिजे तुला? मोबाईल पाहिजे? हां, हॉस्पिटलमधून परत घरी जाताना आता
लय गुणी आहे बाळ.
घरी पोहोचून आपल्याला एक मिनिट सुद्धा झाला नाही आणि बघू शकता हा मोठा पाऊस पुन्हा एकदा चालू झाला. आपण hospital जाताना सुद्धा पाऊस आला होता आणि हॉस्पिटलमधून आलो आणि परत पाऊस चालू झाला, पण रस्त्यामध्ये आपल्याला कुठे पाऊस लागला नाही. हे बघा आज पाणी आलंय आणि पाणी आल्यानंतर मोटर चालू केली आहे मी आणि हौद खालचा जो टँक आहे तो पूर्ण भरत आलेला आहे. एक एक दहा पंधरा मिनिटामध्ये भरून जाईल. पूर्ण रिकामा झाला होता आज खालचा टँक. खालचा टँक पूर्ण रिकामा झाला होता आणि आज जर पाणी आलं नसतं तर दोन दिवसानंतर ते पाणी संपलं असतं. एकदम टायमावरती आज पाणी आलं.
थोड्याच वेळानंतर पाणी गेलं आणि बघा थोडंसं आपला जो टँक आहे तो भरायचा राहून गेला, एवढाच राहिला आहे. पण आता टेन्शन नाही पाण्याचं, नळाच्या पाण्याचं. बोरचं तर पाणी आपल्याला आहेच, पण नळाचं पाणी वापरायला चांगलं असतं, त्याच्यामुळे आम्ही नळाचं पाणी वापरतो. आता पाणी येईल एक तीन ते चार दिवसानंतर. तर मित्रांनो बघितलात, आज आम्ही आज आम्ही गेलो होतो हॉस्पिटलमध्ये निधी बाळाला घेऊन, कारण की निधी बाळाची तब्येत थोडीशी नरम गरम आहे. बरेच दिवस झाले तिला सर्दी खोकला ताप होता आणि दोन तीन दिवस झाले सर्दी आणि ताप नाही आहे, पण खोकला कंटिन्यू आहे, कारण की तिच्या छातीमध्ये असा कफ झाला आहे आणि तो कफ बाहेर न पडल्यामुळे तिला सारखाच खोकला येतो आहे. आणि त्याच्यामुळे आज आम्ही खरं तर गेलो होतो डॉक्टरकडे आणि त्यांनी खूप छान अशी ट्रीटमेंट तिला दिली आहे आतापर्यंत, पण खोकल्यासाठीच थोडंसं त्रास आहे, त्याच्यामुळे आम्ही गेलो होतो. तर त्यांनी आज सांगितलं आहे की गोळ्या ज्या दिल्यात त्या गोळ्या घ्या, आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती वाफ घ्यायची जी मशीन असते ती वाफ घ्यायची मशीन बाळासाठी ती घ्याच म्हणून त्यांनी सांगितलं आहे, कारण की लहान बाळाला चार ते पाच वर्षापर्यंत ती शेक घेण्याची जी मशीन असते, वाफ घेण्याची म्हणजे शेक घेण्याची, शेक ते आता काय असतं मला पण नक्की काय माहिती नाही, कारण की मी ती मशीन अजून काय बघितलेली नाही आहे. ती आणल्यानंतर मी तुम्हाला ते नक्की दाखवणार आहे आणि त्याचा यूज कसा असतो ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि असा हा आजचा आमचा दिवस होता आणि उद्या मी ती मशीन आणेल आणि आणल्यानंतर तुम्हाला नक्की दाखवेन आपल्या vlog. आणि निधी बाळ आता बघा कुठे आहे, माझ्या मांडीवरती. मी गेली अर्धा तास झालं फोनवरती आहे, तो कंटिन्यू माझ्याकडे येण्यासाठी रडत होती आगाव, है ना, रडत होतीस ना?
मी घेऊन तिला उभी होते तरी पण व्याय व्याय लावली होती.
हा, आणि आता मांडीवर आली की गप्प बसली. हम्म.
आता खेळते जशी काय पाळण्यात. तिला नाही आवडतं पप्पा.
हे, हे.
आम्ही काय चिमटी घेतो अशी अशी. आ
तर मित्रांनो आजचा हा vlog इथे संपूया, भेटूया पुढच्या vlog. आणि हा आजचा vlog कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या vlog. Radhe Radhe. आणि पुढच्याच दिवशी निधीसाठी ही मशीन आणली, जेणेकरून निधी लवकर बरी होईल.
तोंड उघडत चालतंय की.
हम्म.
मध्ये जास्त.
मांजराचा आवाज आला का?